कसे लोक चाललेत बघा ना, कसल्या गाड्या भरल्यात त्या.
<laughs>
हा, लयच गाड्या भरल्या ना. एका दिवसात येतात लोक इथं, 2 दिवसातच इथं येतात आणि एका दिवसामध्ये तर लगेच जातात. अहो, उद्या सकाळ इथं कुणी दिसत नाही माझ्या माहितीनं, आपणच राहणार. तुम्हाला म्हणलं होतं ते मग म्हणलं बोला आणि लवकर जाऊ आपण, तुम्ही म्हणलंच नाही. सगळे लोक चालल्यावर कर माहिती का, इथं राहण्याचा फक्त एकच बेकार कार्य आहे बघा. सगळे लोक जातात आणि सगळ्या लोकांचं मच्छर येतंय आणि जे इथं राहतंय का त्यांच्यावरच पडतंय, त्यांचीच झोपून काढितोय माहिती का.
एवढं मच्छर पडले तर मग तर काय लय अवघड.
तुमच्या ध्यानात आहे का हो, एकदा आपण फिरायला होतो, फिरायला होता, सगळे लोक गेले ना, आपल्याला जायचं होतं. कशामध्ये जायचं होतं? पिकअपमध्ये जायचं होतं. तर तिथं कसले मच्छर एका रात्रीमध्ये सगळं मोहळ बसल्यामध्ये झालं.
सगळीकडले मच्छर आपल्या अंगावर.
नाही का नाही?
लय गाड्या भरल्या ना पटा पटा पटा. आता ही रातभर गाड्या वंग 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 वंग.
गुन्हेला लयच भारी कलरला. सोन्या, इकडे कर रे. ए हनुकू म्हणतोय मला. <laughs> सोन्या, तुझ्या पायात अडकले रे म्हणून म्हणायले मी तसं.
केलं तर काय पतत नाही.
ए, ए. होय, वैरण खाय की. सरक माग, सरक सरक माग. लय लय झाली अगोदर ती. कोणचीच नाही रे बाबा इकायची, कोणचीच नाही ऐकायची. आता रेल्वे आली या.
खायला नाही.
अहो, रेल्वे आली, रेल्वे आली. दूध झालं तर माहिती का, मी रेल्वे मध्ये तुम्ही दूध काढून द्यायचं आणि रेल्वे मध्ये बसायचं, दूध काढून तुम्ही द्यायचं आणि जायचं, रेल्वे मध्ये बसायचं आणि दूध घेऊन झिकडूक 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 अगेन गाडी.
हा, हा.
म्हातारपणाला काम होत नाही. अजून 3 वर्षांनी ही आवडी तर मोठी आहेच, वगैरे बी मोठी होती.
लगेच म्हातारी झालीस जरा.
अं?
लगेच म्हातारी झाली.
तसं मग आता माई बी म्हातारी होत जाईन, त्या बी मोठ्या होत जाते आणि तर मग पुन्हा मग घेऊन जायचं.
तू म्हातारी होची, त्या मोठ्या होत्या ना, त्यांना वैरण कोण टाकेल म्हातारी झाल्या?
माझे लेक आहेत ना मोठे मोठे, माझे लेक आहेत ना मोठे मोठे. माझे लेक कामाला जाते आणि पुन्हा धार काढून देते.
ऐकायची.
ऐका, मग धार काढून देते आणि लेकन म्हणते ना, मम्मी तू दूध घेऊन बीडला जा आणि आम्ही कामाला जातो. मग लेकर माझे कामाला जाते आणि मी दूध घेऊन बीडला जाईन. आवडीचं एक हिकाड्या हातात एक कॅन्ड, हिकाड्या हातात एक कॅन्ड अशी घेऊन लगेच मी अर्धत जाणार. दुधावाले, दूध घ्यायचं का, <laughs> दूध घ्यायचं का दूध म्हणून आरडणार. अहो, बैलाच्या शिंगाला तुम्ही अहो, ते सांभाळायचं सोडा, बैलाच्या शिंगाला कलर लावलाय का मानाला कलर लावलाय?
इतक्या सांभाळायचं पाहिजे ना. आता ते घाशी देत, मी काय करू त्याला?
तुमच्या मुंडक्याला कलर लावलाय का शर्टाला कलर लावलाय?
ते गुलाल आहे, गुलाल.
गुलाल. आज काही बनवून खायचं?
गपचीप आपली ठेसा भाकर खायची.
असं करायचं का? लोक चालले तर वयले कसर वयले, मला बी वाटायला पटकन भरा चटकन जा.
नाही तर काय आणायचं असलं तर 150-200 रुपये जाऊन येतो.
हा.
100-200 रुपये दे ना.
हा.
आता नाही ऐकू यायचं तुला.
हा, त्या तिथं गाडीमध्ये उभा राहायला पाहिजे. त्या तिथं या ना इकडे, गाडीमध्ये उभा राहून लय भारी दिसते.
कधी रे सगळे लोक चाललेले दिसायलेत ना इकडं तर पटांगण झालं ना.
पटांगण कारखाना सुद्धा दिसायला इथून बघ.
हो, कारखानाच्या दिसायला ना इकडून. ते चार बॉयलर तिकडे एक, इथं एक पाचवा बॉयलर दिसायले. काय सहावा बॉयलर. <laughs> ये इकडे चल.
कोण्या कोण्या लय चमकले बरं आता.
ये. हं?
लय चमकले बरं.
आता 4 दिवस कामच नाही ना त्यांना आता काही.
खाऊन पिऊन असं मस्त आनंद.
इकडे बघा, इकडे मालक. इकडे बघा, इकडे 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 बघा.
सगळीकडे गाड्या लावल्या सगळे ज्याच्या ज्याच्या.
किती गाड्यात मापा बरं मालक?
आता कवा
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 12, 13, 15, 15, 15 ते 16, 16, 17, 18, 19, 20 आणि दोन चार गाड्या भरून गेल्या.
गाड्या मग कोणाची?
तिकडल्या बी गेल्या, म्हणजे 30 गाड्या होत्या बघा.
आली आणि ही आली.
ते आली पण आता दुसरं कोणाची तरी असेल पाठीमागं.
इकडे झाली ह्या लाईनला.
बाई, गावाकडे जायचा आनंद लयच वेगळा असतो ना मालक. माणसं असे आले आले गाडी म्हणून लगे गायब होते सणास गायब, जिकडे तिकडे कुणीच नाही. तो ती बी गाडी भरली नाही. काही इथले बी गाड्या भरल्या नाहीत बघा. हे इथले बी काही 10-12 भरल्या नाहीत. तुम्ही भरला बी आणि चाललात बी? आम्ही नाहीत ना, आम्ही उद्याच्याला. आणि तुम्ही भरलं बी, सगळं झालं बी क्लिअर भरून फिरून? आणि कवा मोडल्या कोप्या तुम्ही?
हे काय आता बैल भरायला वरती.
हा, गाडी कुठे तुमची? ती धक्के लावली गाडी तुमची काय?
येईल, येईल.
गाडी बी तिकडच. आणि तुम्ही कुणकडे चालत मग इकडे? पाहुण्याकड काय माय पाहुणे रावले आता काय खरं नाही.
तो की एक आली बघ.
कोणची?
ती पलीकडे.
हो, आली आली गाडी पलीकडून एक आली.
सगळं किती पाच अन पाच 10, 10 टायरी, 10 टायरी जास्त आहे. ही ही आहे 6 टायरी.
जास्त टाइम झाला आपले पसारा पिसारा. अहो, हे दहावे फिवे असे नका टाकू मालक, आपले सगळं बारदाना हे करून.
गाडी बांधायला पाहिजे.
ते बांधली की गाडी, अजून कोणची गाडी बांधतात?
मागं ही गाडीला तिथं माग बांधायला.
मग तिकडे ठेवा ना आपल्या इकडे मध्ये, कुणी वाटण चलत चलत नेन. आता जा चाललेत लोक आपल्या आपल्या मार्गाने, चालता चालता उचललं की कुणी.
हे घ्यायला कुठं टाइम आहे लोकांना?
तुम्ही वरी उचकतात का बघू का मी माग मागे सरकून?
बाबा.
माग मागे सरकून उचकते का बघू.
तू उचकलं.
कोणाचं वजन वजन जास्त येते बघू आपण हं? कोणाचं वजन जास्त येते बघू.
मी उचकलं की त्या
ए, सर काय बाई बाज.
मी उचकलं तर फार जाईन तिकडे.
नाही ना उचकत मालक, तुमचं लय मोठं वज आहे ना. दगडाला आणि भोपळ्याला फरकच असते, खरं आहे बरं. हा, दगडाला आणि भोपळ्याला फरक आहे ना. तुम्ही दगड आहेत, मी भोपळा आहे.
किती गाड्या गेल्या रे? पाच सहा गाड्या गेल्या असतील.
चाललेत ना लय लोक चाललेत बरोबर. उद्याच्याला तर कोणी दिसणार नाही तर उद्याच्याला सगळे हा.
जाऊ निवांत आपण. आता हे वाटा ना.
करमायचं नाही व, करमत नाही. ती बघा ना धक्याला गाडी लागली. आपण तिथंच येताना उतरलो होता तो का ती काळी गाडी लागली
टेम्पो आपलं स्वतंत्र.
डुगडुग.
जायचं का डुगडुग आपलं लावून?
नग बाय.
हा?
ती बघा ना गाडी गाडी ती धक्याला लावलेली गाडी.
चार गाड्या. धक्याला लावली मोठी गाडी. हे हे लावलं इथे धक्याला टमटूवर.
इथंच.
इथं.
हे काय लावलं कशाला आहे का ऐश्वर्या?
हो, ती तिकडे लांबची गाडी दिसायली का?
ऐश्वर्या, ऐश्वर्या. एक वर्षी आपण इकडे असंच गेलतो की भावडाला.
हो. सगळे लोक कोणी स्वयंपाक करायला लागल्यात, बाया जाणाऱ्या, कोणी काय करायला लागल्यात आणि मी बघायला लागले जायला.
आता तू बघायला लागली इथं.
सगळे चाललेत म्हणून मला तर आनंद आ?
मारतीच उपाशी आम्हाला, मारतीच उपाशी आता.
अहो माहिती का, गावाकडे चाललं म्हणून पोट भरले ना वाटायले. <laughs> गावाकडे चालले पोट भरले ना वाटत का नाही? दळून आणले का तुम्ही गावातून जाऊन? कमून
का म्हणून आता इथं
मग हिथं दळून घ्यायचं की कालच. हो नाही म्हणले.
ए, चल ना म्हणे.
हो बंद झालं की आता.
ए,
हो दुसरीकडे जायचंय.
ए, चल की चल, मी गाडी वर वर होईन गाडी.
हा जायचंय की उद्याच्याला.
चल ए, चल.
कोणी काही विचारलं का नाही तुम्हाला केव्हा जायचंय तर आपण उद्या म्हणायचं.
उद्या
का म्हणून माहितीये का, की ते आधी चालले आज चालले तर कसं होते ना, म्हणते ना आम्ही तुमच्या आधी चाललात कसं.
चक्कर चक्कर.
काय गॅस आहे
तर पण पहिले तुला
झाली इकडं इकडं सगळ्या सकाळपासून नुसते येडं काढतात.
ते नाव टाकायचं.
राजा काय म्हणायला बघा, काय म्हणतो आता काय माहिती, बघा बरं त्याला काय म्हणतो तर.
काय म्हणतो राजा? वैरण टाक.
टाका बरं मग
जनावरात वैरण बसून असले वैरण लागत नाही.
ते गुन्ह्या बघायला.
गुन्ह्या बघायला आहे. टाका टाका वैरण टाका.
लाईट बी टाका.
लाईट आहे की दीदीला मगच म्हणलं मी लाईट टाक बरं का.
लाईट टाका, लाईट टाका, लाईट बी, लाईट बी टाका, लाईट बी टाका. संगीत लाईट टाका रे.
चुल पेटू सर. it कोण नेली एक? चालले कवर राहते पटा पडल्यावर आता जा सुखरूप गावाकड.
तुम्हाला कधी यायचं?
आम्ही उद्याच्याला निवांत सगळे वाट लावून. होय दीदी.